काही नाही, काही जाती भातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही. हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस.
तिने आमदार हो, मंत्री हो, तुला काय व्हायचं होय, आणखीन दोन टिकल्या लाव मागून, एखादी लाव इथं बरं का मागून, म्हणजे काही अडचण नाही आम्हाला. पण आमच्या गरिबाचा आमचा प्रश्न वेगळा आहे.
आता एक आंदोलन सुरू झालं तर माहिती आहे का तुम्हाला, हिंदू हिंदू हिंदूंमध्ये फूट पाड्याचं अशी हवा होती त्या आंदोलनाची, अशी हवा.
काय मला वाटतं त्यांना बरळू द्यावा, काय बरळू द्यायचं ते बोलला तर बोलू द्या. तोच बाबा आहे ना वाटतं येऊ त्यो तरुण सुंदर सुंदर मायला भोगा म्हणल्याला.
लाखो लोक मुंबईत. मग घुसला त्याचा नेता थडग्यावर चादर चढवायला. म्हटलं अरे चादडला निघाला रे हा.
पाकिट द्या, नारळ द्या, खायला चांगलं द्या, हे एवढ्या पुरतेच असते ते.
आरक्षण फिरक्षणासाठी नाही तर हिंदुत्व तोडवण्यासाठी निघालेला राक्षस म्हणजे manoj jarange patil. अशा पद्धतीची जहरी टीका कालीचरण महाराज यांनी मनोज जरांगे पाटलांवरती केली आहे आणि याच टीकेला प्रतिउत्तर देताना manoj jarange patil उत्तर देत आहेत की टिकल्या लावणारे असे संत कितीतरी पाहिले. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. नेमकं manoj jarange patil आणि कालीचरण महाराज यांच्यात काय खटकलंय? खरं तर संजय शिरसाट यांची प्रचार सभा छत्रपती संभाजीनगरला आयोजित करण्यात आली होती आणि त्या प्रचार सभेमध्ये कालीचरण महाराज यांनी हिंदुत्वावरती बोलत असताना बऱ्याच गोष्टीवर प्रकाश टाकला. त्यामध्ये manoj jarange patil यांचं जे आंदोलन होतं हे आंदोलन हिंदूंना फोडण्यासाठी उभं केलं होतं अशा पद्धतीचा उल्लेख सुद्धा कालीचरण महाराजांनी त्यांच्या भाषणात केला. एवढंच नाही तर हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडणारा राक्षस अशा पद्धतीचा उल्लेख देखील मनोज जरांगे पाटलांचा त्यांनी या भाषणामध्ये केल्याचं पाहायला मिळालं. आणि या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला सोशल मीडियावरती व्हायरल झाल्या त्यावेळेला मराठा बांधवांमध्ये एक तीव्र नाराजी कुठं ना कुठं तरी उसळल्याचं पाहायला मिळालं. कालीचरण महाराजाच्या विरोधात बऱ्याच पोस्ट सुद्धा सोशल मीडियावरती पडायला लागल्या. मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा या संदर्भानं स्वतःची प्रतिक्रिया दिली आहे. कालीचरण महाराजांनी असं बोलायला पाहिजे नव्हतं, कारण की संत महंतांचा आम्ही आदर करतो, पण टिकल्या लावून असे कोणी संत होऊ शकत नाही. थडग्यावर चादर चढवणारा थडग्या अशा पद्धतीचा उल्लेख देखील मनोज जरांगे पाटलांचा कालीचरण महाराजांनी केला आणि या सगळ्या गोष्टीला धरून कुठंतरी मराठा बांधवांमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळते. मात्र मनोज जरांगे पाटलांनी अतिशय चोखपणे या सगळ्या गोष्टीला उत्तर देताना सांगितलं आहे की आम्ही त्यांचा आदर करतो आणि महाराजांच्या मनात असा आदर किंवा अशा पद्धतीची भावना जर एखाद्या समाजाविषयी असेल तर बरं झालं हे आम्हाला अगोदर कळालं. आता मतदानाच्या अगोदर या सगळ्या गोष्टी कळाल्या. महाराजांना एखाद्या आमदारकी किंवा काहीतरी स्वार्थापोटी ते हे सगळं बोलले असतील, पक्षाचा प्रचार त्यांना करायचा असेल तर त्यांनी बिनधास्त करावा, परंतु गोरगरीब मराठा समाजाच्या भावना त्यांनी समजून घ्याव्यात अशा पद्धतीची प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे.